मित्रांनो, रात्रीच्या 2 वाजल्यात आणि करडू तुम्हाला सांगतो शेवटी मेलच. कोमल, चल. आता काय करून काय नाही, कोमल झोपली. रात्रीच्या तुम्हाला सांगतो 1 वाजली, आता 1 वाजली रात्रीची. करायला जावा एक अन होतं एक. कारणामुळं झोप नाही म्हणलं कोमलला, म्हणलं झोप. हा
होय हा.
उलट माझ्या माग. दादा बाथरूमला उठते ते मगाय धरणं, दादा मगाय धरणं हेलपट घालते ते.
उठलं ते
कराय जावा एक अन होतं एक. काय करायचं सांग. कसं बसं म्हणलं तुम्हाला सांगतो घरपरपंचाला आधार म्हणून तुम्हाला सांगतो शेरड करड करायला गेलो तर शेरडा करडात यश नाही. राशीनवरनं 2 पाटरं आणली होती.
अयो अयो.
दादा बी अजून तुम्हाला सांगतो जागच आहे. बघितलं का इथं जाऊ तुम्हाला.
कुठवर बसतो आता तू?
बसायचं नाही आता, ती मेलं ती.
खलास झालं.
खलास झालं.
फुगलंय ते.
फुगलंय, पाणी पिलंय त्याने, काहीतरी खायला खाल्लंय त्याने बघा.
फुगलं की जगत नाही.
आ
फुगल्यावर जगत नाही. मगा नव्हतं फुगलेलं एवढं. खलास झालंय ते.
डोळं तर उघडं आहेत की हो त्याला.
डोळं उघडच असतात कोमल. इकडं बघ.
ती बोकड बांधलं का ते?
हं?
बोकड सोडला.
सोडलं की.
सोडलं का?
कुठं तिथं आतमध्ये ठेवतं बरं, सकाळी टाकून. हा.
काय मला तर समजा नाही झालं आता काय करावं आणि काय नाही.
तिथं ठेवा घरात.
हं? बघितलं मित्रांनो, डॉक्टर बोलावलं, सगळा विषय झाला. त्या डोळ्याला लागलं होतं ती पण नीट झालं, त्याला ताप आलता ती पण नीट झालं. पण आज दिवसभरात त्याने काय केलं आणि काय नाही ती माहिती पण नाही आणि काय खाण्यात आलंय त्याच्यात ती पण मेळ नाही. कारण की करडू ते बोकाड म्हणजे तुम्हाला सांगतो किती एक 5 मिनटं, 5 मिनटाच्या आधी तुम्हाला सांगतो खेळत होतं. 5 मिनटाच्या आधी खेळत होतं ते बोकाड आणि 5 मिनटानंतरच कोमलने बघितलं तर त्यांनी तो बघितला अंग टाकून दिलेलं.
हम्म.
तो तिने अंग टाकून दिला असं बोकडाने. तुम्हाला सांगतो कोमलने मला फोन केला. मला फोन करोस तर मी लगेच डॉक्टरला फोन केला. डॉक्टर बी जेवता जेवता तुम्हाला सांगतो आला. हं? आता करायचं काय? करायचं तर एक माणूस आणि होतंय तिसरंच.
काय करायचं आता?
म्हणलं घर परपंचाला म्हणलं आपलं कामधंदा इकडलं तिकडलं करीत करीत म्हणलं शेरडं करडं कुठं जरी गेलं तरी तासभर गावात, अर्धा तास जरी गावात काढलं तरी दिवसभराचं तुम्हाला सांगतो त्यांचं खाणं भागतं. ह्या हिशोबाने करायचं जातंय माणूस तर होतंय तिसरंच. शेवटी त्याला एक तर झोप लागाना. म्हणलं बोकाड आपल्या दारात आजारी, कसं बसं तुम्हाला सांगतो सांभाळावं म्हणलं. सासूबाईने 2 शर्ट दिली तरी पण तुम्हाला सांगतो ते बोकाड एक गेलंच. तरी मध्ये आपलं काय झालं एका शर्टला, हां 2 करडं आणले होते राशनवरनं, त्यातलं एक डरगळून मेलं बरं का, आणि
हम्म. कुत्र्याने खाल्लं.
एक कुत्र्याने खाल्लं, ती तर विषय संपला. परत काय केलं,
शिंदे आणली नव्हती आत्याने ती,
हां आईने एक शिर्डी आणली होती, ती ती घेतानाच तुम्हाला सांगतो ती बाजारात काय मेळ लागत नाही, कशी आहे ती आणि कशी नाही.
म्हणजे पाठवच होतं ते.
ती घेतानाच आजारी होती, पण घरी आणल्यावर तुम्हाला सांगतो तिचा आजार कळला, तिला डॉक्टरकडनं 2-3 हजार रुपये घालवलं, ती पण मेली. आता नेमकं करायचं काय आता? आता हा काय बी ही राहिली घरची तुम्हाला सांगतो 4-5 बोकडं, म्हणजे या शिर्डीने 3 बोकडं दिली ती, त्यातली आता 2च बोकडं राहिली आणि 2 मोठ्या शेरडा राहिल्या. आणि मी एक त्या दिवशी राशीनवरनं ती बोकड एक पांढरं आणलं ती एक.
अशी म्हणून पाचच राहिली आता जवळजवळ. आणि मी तर बघतोय की हळूहळू शेरडं वाढवायची, हळूहळू हे करायचं ते करायचं, पण कुठं काय मेळ लागा नाही, यश काय लागा नाही.
काय असेल मागं साडेसाती लागलेली होय काय? कशात दिसून येते का माणसाला? हम्म.
काहीतरी त्यांनी आळी फिळीत खाल्ली असेल कोमल, काहीतरी खाण्यात आलं ते 100%.
गवत काय असेल.
त्याच्या पोटात तुला सांगतो त्याने भिंगलं नाही, पण त्याला हे पाणी फिने पिऊन तुला सांगतो त्याला हे झालं काहीतरी. आता डॉक्टरला पण मिळालं ना, डॉक्टरने तुम्हाला सांगतो दिलं गोळ्या, इंजेक्शन दिलं, औषध पाजलं, सगळं केलं. पण डॉक्टरने एवढी गॅरंटी सांगितली होती की हां गॅरंटी नाही म्हणून सांगितलं. जगलं तर जगलं, नाही तर नाही, केशव सांगता येत नाही जगन म्हणून. डॉक्टर पण दोन आरती सांगितलं होतं डॉक्टरने, कारण की डॉक्टरला माहितीच होतं की काय नाही काय होणार आहे म्हणून. त्याने बिचाऱ्याने तुम्हाला सांगतो ते फोन करोस तर इथं हजर झाला. पैसे त्याला म्हणलं किती झालं, तरी ती म्हणला काय नाही विषय, राहून दे म्हणला, राहून दे म्हणला, तसं नसतं म्हणलं, तुला काय असेल ते असं म्हणलं, सोमवारी दिन म्हणलं पगार झाल्यावर. तर म्हणलं ठीक आहे. तर आता ती तर काय आता पैसे बी घेत नसतो बघा. काय आता अवघडच खेळ आहे आता. काय तुम्हाला धावतो अजून एकदा बोकाडा बघितलं का? ह्या काही ताणून साफसफाई त्याला पिशवी पिशवी झाकून ठेवली होती. आणि मी झोपलो पण नव्हतो, झोपलो पण नाही, इथंच बसलोय, त्याच्यापाशीच बसलो होतो. काय करणार आता, आपण करायचं तेवढा प्रयत्न केलाय, सगळं आहे जिथल्या तिथं, पण काय आता अवघडच खेळ आहे. दादाला म्हणलं दादा तुम्ही जावा आणि झोपा. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे, बाकीचं काय साधन नसलं तर चालेल. तर चला बाय.